दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे तुमचं?
अनिल काळे.
आमदारकीला तालुक्यात बदल होणार आहे असं समजतंय, काय सांगाल?
नाही नाही बदल काही होऊ शकत नाही.
का बरं?
त्याने साहेबांनी जेवढं आता तालुक्यात काम केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात काय बदल नाही. कोणी उभं राहू, काही त्यांचं काही फरक पडत नाही.
बाकीच्या लोकांचे पण कामं चांगले आहेत ना, सुरेखाताई निघोट यांचं काम चांगलं आहे, सुरेश भोर असतील त्यांचं काम चांगलं आहे.
नाही, आहेत सगळ्यांची कामं चांगली असू द्या, आपल्याला कोणाचं काही घेणं देणं नाहीये. पण साहेबांनी जे गोरगरीब असो, कोणी असो, सगळ्यांची कामं केली, सगळ्यांची कामं होतात. आणि आपल्या तालुक्यात समजा इंजिनिअरिंग कॉलेज असो किंवा कोणतेही रस्त्याचं काम असो, त्यांच्या मार्फत मार्गी लागले जाते.
दुसरे कोण आमदार असते त्यांनी किती केलंच असतं ना.
नाही, आता इथून मागे पाहिलेच आपण ना, आता हा चाकणचा रस्ता अजून तर किती वर्ष झाले, त्याच्यात काय बदल आहे का? किती आमदार झाले, किती खासदार झाले, त्यात बदल झालेला अजिबात नाही. अजूनही तिथं ट्रॅफिकला जो अडथळा होतो तो होतोच आहे. त्यात काय फरक नाही. मग ते आता इथं पुढे तुम्हाला काय असं कोणती गोष्ट अशी जाणवती की की साहेबांमुळे झाली नाही म्हणून?
आदिवासी भागामध्ये लोकांना प्यायला पाण्याची अडचण असते वगैरे, टँकरनी पाणी मागवलं जातं.
नाही, आता नाही, चालू आहे आता त्यां- त्यांच्या माध्यमातून तळी घ्यायची काम चालू आहे किंवा कुठेतरी पाणी साठवायचे काम चालू आहे. आता तिथे डोंगर भाग असल्यामुळे पाणी काय साठवणूक होत नाही, त्यामुळं अं, ते खडकामध्ये तळी घेणं किंवा हे असे बरेच ठिकाणी त्यांनी तळ्याचे काम वगैरे केलेले आहे. त्या माध्यमातून पाणी साचायचं चालू आहे किंवा चालू राहील.
खासदारकीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल दिसला.
हम्म. ही एक अं, हवा होती, त्या हवेमुळे ते आता ते खासदारकीत बदल झालेला आहे, त्यात दुसरं काही जास्त बोलू शकत नाही.
तर तुमचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा वळसे पाटील निवडून येतील?
हो, वळसे पाटीलच येतील.
ठीक आहे.